सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्द सादे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस, भाग सदोतीस. खरं सांगतो, त्यांच्या घरची परिस्थिती म्हणजे अतिशय श्रीमंत घराणं होते आणि मी मनातल्या मनात विचार केला, माझ्या घराला शोभणारी मुलगी नाही ही. मुलगी फार श्रीमंत घरातली आहे, मी तर गरीब घरातला आहे. तिच्या घरामध्ये नोकर मंडळी दिसत आहे. माझ्या घरामध्ये माझी आई सर्व काही करते, मग आईच्या नंतर हिलाच घरातील सर्व कामे करावे लागणार आहे. ही करेल का आपल्या घरातील सर्व काम? नाही. एवढी श्रीमंताची मुलगी आपल्यासारख्या सर्वसामान्यांच्या घरी कधीच लग्न होऊन येऊ शकत नाही. आली तरी ती समाधानी राहील याबद्दल मला स्वतःला शंका आहे. तिचे बाबा आपल्याशी अशी तिचं लग्न का लावून देतील असा विचार माझ्या मनात आला आणि मी तिथेच माझा विचार थांबवला आणि माझे प्रेम तिथे समाप्त केले. मी तिच्याकडे न बघताच खालीच बघत राहिलो. चुकूनसुद्धा तिच्या नजरेची नजर मिळवली नाही. मुलांनो, मी तुम्हाला आज हेच सांगत आहे, परिस्थिती आणि आपल्याला प्रत्येक गोष्ट झेपेल व शक्य होईल अशा गोष्टी बघूनच प्रेमात पडा. उगाचच प्रेम झाल्यानंतर लक्षात आल्यानंतर एखाद्याला सोडून देणे फार कठीण असते. म्हणून जो व्यक्ती आयुष्यात तुम्हाला आवडेल त्या व्यक्तीला आपण प्रेम देऊ शकणार आहोत का? मान सन्मानाने त्याला आपल्या घरात वागू शकतो का? आज ज्या पद्धतीने तो व्यक्ती तिथे राहत आहे त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये त्याला स्थान देऊ शकता का? अगदी असंच असेल तरच त्या व्यक्तीशी प्रेम करा आणि लग्नसुद्धा करा. फक्त प्रेम करून चालत नाही, प्रेमानंतर लग्नही करावे लागते. म्हणून प्रेम कुणीही करू शकतो, पण प्रेम फक्त तात्पुरत्या स्वरूपाचे करू नका. त्याचा भविष्यामध्ये काय परिणाम होईल तो विचार करूनच प्रेम करा. मी सुद्धा त्यावेळेस मला प्रिया खूप आवडली होती, पण मी माझ्या भविष्याचा विचार केला आणि माझ्या प्रेमाला त्याच ठिकाणी फुल स्टॉप दिला होता. कारण मला माहिती होते एवढ्या श्रीमंत घराण्यातील मुलगी माझ्या सर्वसामान्य घरामध्ये कधीच येऊ शकणार नाही आणि आली तरी मी तिला प्रेम देऊ शकेल किंवा तिचं राहणीमान तेच योग्य सन्मान देऊ शकेल याची मला सुद्धा त्यावेळेस शंका वाटत होती. प्रेम आंधळं असलं तरी प्रेम आंधळ्यापणे करू नका. वाक्य मात्र जाणून प्रियांश दोन वेळा बोलला. शेवटचं. पूर्ण वर्गामध्ये शांतता पसरलेली होती. त्याचे विचार सर्वांनाच आवडतील असे नव्हते, परंतु त्याच्या विचारामध्ये काही चूक सुद्धा नव्हती. अनेक तरुण मंडळी प्रेम करून टाकतात. प्रेम झाल्यानंतर त्यांच्या लक्षात येते की आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करत आहोत त्या व्यक्तीमध्ये आणि आपल्या राहणीमानामध्ये फार बदल आहे आणि त्यांच्यानंतर मग ब्रेकअप होते. त्यापेक्षा प्रेम करताना डोळसपणे केले तर?
दारावर जोरजोरात कुणीतरी थापा मारत होते. आता तर आई घराच्या बाहेर गेल्या, आता परत कोण आले? प्रिया विचार करू लागली. कोण आहे? प्रियाने घाबरूनच विचारले. बाहेरून कोणीच काही उत्तर दिले नाही. मला भास झाला का? कारण अजून प्रियांश तर दोन वाजता बोलला होता दुपारी, आणि इतक्या लवकर? आई तर काही येणार नाही, आल्या तरी आवाज देतीलच. नाही, मला भास झाला असेल, असे म्हणून ती पुन्हा किचनकडे जाण्यासाठी निघाली. दारावर पुन्हा कुणीतरी थाप दिली. प्लीज, तुम्ही कोण आहात सांगा ना, प्रिया घाबरतच बोलली. प्रियांश आले असेल का? नाही, त्यांच्या गाडीचा आवाज आला असता की. प्रिया घाबरत घाबरत पुन्हा विचारू लागली. बघा, तुम्ही जोपर्यंत कोण आहात ते सांगत नाही तोपर्यंत मी दरवाजा उघडणार नाही. बाहेर जो व्यक्ती होता तो काहीच बोलला नाही. बुटांचा आवाज आला. जणू काही रागानं तो व्यक्ती तिथून निघून गेला असे प्रियाला वाटले. आई नेहमी ओट्यावर बसतात, नाहीतर माझ्याबरोबर टी व्ही पाहत बसतात. कधी आत्तापर्यंत मला तर देवाला मंदिरामध्ये भेटण्यासाठी गेलेल्या आठवत नाही, परंतु आज सकाळी त्या मला काही न सांगता कुठे आणि का गेल्या काहीच माहिती नाही. कधी पुन्हा घरी येणार आहे ते सुद्धा सांगून गेलेले नाही. आणि त्यातल्या त्यात हा असा दरवाजावर कोण थाप मारत आहे? देवा, कधी दोन वाजतील, कधी प्रियांश घरी येईल. नाहीतर आईला तरी लवकरात लवकर घरी पाठव, मी फार घाबरत आहे. बाहेर कुणीतरी आहे, नाव का नाही सांगत आहे? मला खूप भीती वाटत आहे. प्रियांश लवकर या ना तुम्ही, मी घाबरली आहे. मी देवाचा धावा करू लागली. साधारण पाच मिनिटं पुन्हा शांतता. तिला वाटलं आलेली व्यक्ती पुन्हा निघून गेलेली आहे. ती आता घाबरत घाबरत हॉलमध्ये आली. टी व्ही चालू केला. सकाळचे दहाच वाजले होते. घरातील सर्व काम आवरलेली होती. तिला टी व्ही बघताना मन लागत नव्हतं, पण अचानक समोर भूताचा सिनेमा लागला. ती स्वतःला आवरू शकत नव्हती. तिला भूताचे सिनेमे पाहणे खूप आवडत होते. विराना पिक्चर अतिशय भयानक भूताचा पिक्चर होता. हिरोईन आंघोळ करून बाहेर निघाली होती. रात्रीचे साधारण अकरा वाजले असतील. एवढ्या रात्री कशाला मेली हे आंघोळ करतात, तिला तेच कळत नव्हतं. तरी प्रिया डोळे मोठे करून टीव्हीकडे बघत होती. हिरोईन आपले कपडे घेण्यासाठी टेबलकडे वळली आणि तिच्या दरवाजावरती कुणीतरी मोठ्यानं थाप मारली. त्या हिरोईनने सुद्धा तसेच म्हटले, कोण आहे? कुणीच उत्तर दिले नाही. ती घाबरली. ती हिरोईन पुन्हा मोठ्यानं ओरडली, दरवाजावरची थाप कुणीतरी अजून जोरजोरात वाजवू लागले. हिरोईन खूप घाबरलेली होती. घाबरत घाबरत हिरोईनने दरवाजा उघडला. समोर पाहिले तर कोणीच नव्हते. हिरोईनला वाटलं आपल्याला भास झाला. हिरोईननं तो दरवाजा पुन्हा बंद केला. खिडकीमध्ये कुणीतरी तिला दिसले. कोण असेल ते बघण्यासाठी ती खिडकीकडे वळली. तिने खिडकी उघडली. तिला कोणीच दिसले नाही. यावेळेस तिने खिडकी बंद नाही केली. दरवाजाची थाप पुन्हा वाजली. हिरोईन दरवाजाकडे पाहू लागली आणि खिडकीमधून दोन हात आले आणि तिला गच्च कमरेमध्ये धरून तिला मागे ओढले. हिरोईन जोरात ओरडली. इकडे प्रिया फार घाबरलेली होती. प्रियाला जणू काही आपल्या जीवनामध्ये ती घटना घडत आहे असे वाटू लागले होते. हिरोईनने स्वतःला पुढे ढकलण्याचा प्रयत्न केला. भूताचे हात मागे ढकलले गेले. दारावर पुन्हा थाप. हिरोईन पुन्हा घाबरली. इकडे खरोखर प्रियाच्या दरवाजावर कुणीतरी जोरजोरात थापा देत होते. प्रिया आधीच तो पिक्चर भयानक, त्यामध्ये घरी कोणीच नाही आणि दरवाजावर कोण थाप मारत आहे. तिने सुद्धा त्या पिक्चरमधल्या हिरोईन सारखे घाबरत विचारले, कोण आहे, कशाला घाबरत आहे, प्लीज नाव सांगा ना. तिने खिडकी उघडली आणि खिडकीमधून आवाज दिला, कुणी आहे का? आमच्या दरवाजावर कुणीतरी जोरात थाप मारत आहे आणि कोण आहे सांगतही नाही. प्लीज कुणी आहे का, मला मदत करता का? प्रिया मोठ्याने खिडकीतून आवाज देऊ लागली, पण कुणालाच आवाज येत नव्हता. प्रिया फार घाबरली. दारावर पुन्हा जोरजोरात थाप कुणीतरी दिली. दरवाजा उघडून बघावेच लागेल कोण आहे तर. प्रिया घाबरत घाबरत पुढे सरकली. दरवाजाची कडी तिने अगदी हळू उघडली. समोरच्या व्यक्तीने दरवाजाची कडी उघडली आहे असे बघताच जोरात दरवाजा ढकलला. प्रिया घाबरली. दरवाजाच्या मागे ती लपली. दरवाजात कोण आहे ते सुद्धा तिने बघितलं नाही. तो व्यक्ती समोर यायला तयारच नव्हता. हळूहळू दरवाजाच्या मागून प्रियाने बघितले. घाम पुसत जोरात म्हणाली, ही पद्धत असते का? मी किती घाबरले. आणि असे म्हणत तिने चक्क त्याला मिठी मारली. ती फार घाबरलेली होती, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरील घाम आणि तिची धडधडणारी छाती जेव्हा ती प्रियांशला चिटकली तेव्हा प्रियांश समजू शकत होता. तिच्या हृदयाचे ते धडकन ऐकू शकत होता. एवढ्या जोर जोरात तिच्या हृदयाचे ठोके धडधडत होते. तो दरवाजामध्ये तसाच उभा आणि ती तशीच त्याला बिलगलेली. साधारण पाच मिनिटे ती तशीच बिलगलेली होती. प्रिया घाबरून त्याला चिटकलेली होती, परंतु त्याला मात्र त्यामुळे फार मज्जा येत होती. जेव्हा प्रिया गच्च मिठीमध्ये येऊन त्याला तिथे उभे होती तेव्हा तिने रोडवरून एक मुलगा जात होता.
तो सरळ रोडकडे बघणं सोडून त्यांच्याकडे बघत बघत पुढे जात होता आणि पुढे तो मुलगा त्यांच्याकडे बघत असल्यामुळे रोडवरचा खड्डा त्याला दिसला नाही आणि तो त्या खड्ड्यात पडला. प्रियाला तेव्हा कळले की तो मुलगा प्रिया आणि प्रियांशकडे असा का बघत आहे. तिने पटकन प्रियांशला आपल्यापासून लांब करण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्या पद्धतीने तिने त्याला गच्च मिठीत धरले होते तेवढ्याच प्रमाणात प्रियांशने सुद्धा गच्च मिठीत मध्ये तिला धरलेले होते. ओ असं काय करता, सोडा ना, असं म्हणत ती आपल्याला स्वतःला त्याच्यापासून लांब करू लागली. तुला सोडण्यासाठी धरलं आहे का? आता तू वैतागून जाशील एवढं मी तुला त्रास देणार आहे. गेल्या दहा पंधरा वर्षापासून मी स्वतःला सांभाळून ठेवलं आहे, ते सर्व प्रेम मी तुला देणार आहे, असं म्हणत त्याने तिला पटकन उचललं. पायाने दरवाजा बंद केला आणि तिला उचलून तसाच आपल्या बेडरूमकडे गेला. इश्श, मला लाज वाटत आहे, असं नका ना करू, सोडा ना मला. प्रिया लाजेनं चूर झाली होती. त्याने तिला बेडरूममधल्या कॉटवर अलगद ठेवले. ती तशीच कॉटवर लेटलेली आणि तो उभा राहून तिच्याकडे एकसारखा पाहू लागला. तिची ती लाल रंगाची साडी, लाल रंगाचे ब्लाऊज, हिरव्या बांगड्या, कपाळावर लाल छोटीशी टिकली, सुंदर असे कानातले, लांब सडक मोकळे केस आणि पायामध्ये घुंगरू असलेले पैंजण. असे नका बघू, मला कसं तरी होतंय, प्रिया आपला चेहरा दोन्ही हाताने झाकत म्हणाली. त्याने पुढे होऊन तिचे दोन्ही हात चेहऱ्यावरून लांब केले आणि म्हणाला, आता तर मी फक्त बघत आहे तरी तुला कसं तरी होत आहे. मग जेव्हा मी तुला तुझ्या स्वतःपासून चोरून घेईल तेव्हा काय करशील? मी मी माझे डोळे लावून घेईल. मग तुम्हाला करायचं ते करा, मी डोळे उघडणारच नाही, असे म्हणून तिने खरंच डोळे लावून घेतले. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.